नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपण आज बघणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभऱ्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती अहिल्या अहिल्यानगर आवक चारशे साठ क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे, कमाल दर पाच हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास. तसेच बाजार समिती पुणे आवक एक्केचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे, कमाल दर आठ हजार दोनशे, सर्वसाधारण दर सात हजार सातशे. तसेच बाजार समिती राहुरी वांबोरी एक क्विंटल आवक, किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे. तसेच बाजार समिती पैठण आवक एक क्विंटल, किमान दर चार हजार, कमाल दर चार हजार व सर्वसाधारण दर देखील चार हजार. तसेच बाजार समिती हिंगोली आवक बाराशे तीस क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे, कमाल दर पाच हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. बाजार समिती कारंजा आवक तीन हजार क्विंटल, किमान दर पाच हजार एकशे पन्नास, कमाल दर पाच हजार चारशे तीस, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे. बाजार समिती राहता आवक पंधरा क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे सत्तर, कमाल दर पाच हजार दोनशे नव्वद तर सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे ऐंशी. तसेच बाजार समिती वाशिम आवक सहाशे क्विंटल, किमान दर पाच हजार एकशे तीस, कमाल दर पाच हजार सहाशे, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. तसेच बाजार समिती अळमनेर आवक चार हजार क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे, कमाल दर पाच हजार पाचशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे एक्कावन्न. तसेच बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक चार क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे, कमाल दर पाच हजार पाचशे पंचवीस, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचवीस. बाजार समिती उमरगा आवक पंधरा क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर पाच हजार तीनशे एक, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे. तसेच बाजार समिती जालना आवक दहा क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे, कमाल दर सात हजार तीनशे बा व सर्वसाधारण दर सात हजार तीनशे. बाजार समिती यवतमाळ आवक पंचवीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सहा हजार आठशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्तेचाळीस. तसेच बाजार समिती तुळजापूर आवक दोनशे तेरा क्विंटल, किमान दर पाच हजार एकशे पन्नास, कमाल दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास. तसेच बाजार समिती बीड आवक एकोणचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार ब्याण्णव, कमाल दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे. बाजार समिती वरोरा शेगाव आवक सातशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे. तसेच शेतकरी मित्रांनो, बाजार समिती मंठा आवक अडतीस क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे. तसेच बाजार समिती मुरुम तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता किती बाजारभाव मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो.